नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं I news twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
देवमामलेदार यात्रेस रेकॉर्ड ब्रेक गर्दी. उत्तर महाराष्ट्राचे आराध्य दैवत आणि लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या देव मामलेदार श्री यशवंतराव महाराजांच्या एकशे सदतीसाव्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त गुरुवारी दिनांक सव्वीस भल्या पहाटे चार वाजता येथील मंदिरात ब्रह्मवृद्धांच्या मंत्रोच्चारात आणि हजारो भाविकांचे उपस्थितीत महाअभिषेक व महाआरती झाली. यंदा पहिल्यांदाच महापूजेस पहाटे आबालवृद्ध भाविकांची रेकॉर्ड ब्रेक गर्दी असल्याने मंदिर परिसरात उभे राहण्यासही जागा नव्हती. दिवसभर दर्शनासाठी लांबच लांब रांगा लागल्या होत्या. बागलाणचे तहसीलदार कैलास चावडे, प्रतिभा चावडे, उपविभागीय अधिकारी कल्पना ढुबे, राज्यकर अधिकारी रमेश ढुबे, विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष भालचंद्र बागड, अरुणा बागड, विश्वस्त सुनील खैरनार यांच्या हस्ते पहाटे चारला देव मामलेदार श्री यशवंतराव महाराजांच्या मूर्तीचा अभिषेक व महाआरती झाली. त्यानंतर आराम नदीपात्राजवळील यात्रा उत्सवासही आजपासून सुरू झाला. पहाटेपासूनच मंदिरात भारुडे, भजनी सुरू होती. पहाटेच्या निरव शांततेत ध्वनिक्षेपकावरून वाजविण्यात येणाऱ्या शहनाई, सनई, चौघडा व शंखनादामुळे शहरातील वातावरण भल्या पहाटे भक्तिमय झाले होते. मंदिरासमोरील परिसरात काढलेल्या रांगोळ्या भाविकांचे लक्ष वेधून घेत होत्या. विविध रंगी फुलांनी सजविलेल्या व आकर्षक रोषणाई केलेल्या ऐतिहासिक रथयात्रेला वारकरी संप्रदायाच्या टाळ मृदंग, विविध शाळांच्या विद्यार्थ्यांची चरित्र रथ जिवंत देखावे, वारकऱ्यांचा रिंगण सोहळा, लेझिम पथके आणि ढोल ताशांच्या गजरात पारंपरिक पद्धतीने उत्साहात सुरुवात झाली. आजची रथ मिरवणूक भाविकांच्या डोळ्यांचे पारणे फेडणारी ठरले असून गर्दीने रथयात्रा मिरवणुकीच्या इतिहासातील गर्दीचा उच्चांक मोडल्याचे चित्र होते. गेल्या अनेक वर्षापासून रथ ओढण्याचा बहुमान सटाणा पोलीस पथकाला असल्याने आतषबाजी, फुलांच्या पाकळ्यांची उधळण व देव मामलेदारांचा जयघोष करीत देव मामलेदार श्री यशवंतराव महाराज मंदिरापासून सटाणा पोलीस ठाण्याच्या पोलीस पथकाने रथ ओढून मिरवणुकीची सुरुवात केली. जयघोषांमुळे यशवंत नगरी दुमदुमून गेले होती. मिरवणुकीच्या अग्रभागी शहरातील नामांकित बँड पथकासह लोकनेते पद पाटील मराठा इंग्लिश स्कूल, व्हीपीएन विद्यालय व बागलाण एज्युकेशन सोसायटीच्या इंग्लिश मीडियम स्कूलमधील विद्यार्थी विद्यार्थिनीचे लेझिम पथक, महिला व पुरुष भजनी मंडळ बँडवर वाजविण्यात येणारी भावगीते वातावरण उत्साहपूर्ण झाले होते. अजमेर सौंदाणे येथील शारदा पब्लिक स्कूलने सादर केलेल्या दुष्काळात जनतेला खजिना व धान्य वाटप करण्याच्या देव मामलेदारांचा सजीव देखाव्यामुळे उपस्थित भाविक व नागरिकांकडून कौतुक केले जात आहे. रिपोर्टर आबाजी राऊतजी रिपोर्टर.